तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधान परिषद मतदानासाठी पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी मतदानासाठी पोहोचल्याचं कळतंय. फडणवीसांकडनं विधान परिषदेसाठी मतदान करण्यात येत आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मतदान केलेलं होतं आणि आता ही दृश्य येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मतदानासाठी पोहोचलेले आहेत. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याला याविषयी अधिक माहिती देत आहेत. ओम, या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिसत आहेत, त्यांच्यासोबत रवी राणा सुद्धा दिसत आहेत. उपमुख्यमंत्र्यांचंही मतदान. तर ओम यांचा आवाज काही तांत्रिक कारणांमुळे आपल्यापर्यंत नीटसा पोहोचू शकत नाहीये. तरी दृश्य आपण बघतोय, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत. जवळपास 225हून अधिक आमदारांनी या ठिकाणी आपलं मतदान केलेलं आहे. जवळपास 50 एक आमदारांचं मतदान बाकी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अद्यापही मतदान करायचे आहेत आणि अशातच देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आता अगदी शेवटाकडे जेव्हा मतदान आलेलं आहे तेव्हा मतदानासाठी पोहोचलेले आहेत. मतदानासाठी 4 वाजतापर्यंतची शेवटची वेळ आहे. मात्र आता हे मतदान साधारणपणे होत आलेलं आहे. 223चा आकडा मगासपर्यंत होता. आता देवेंद्र फडणवीस सुद्धा मतदानासाठी पोहोचत आहेत.